आतमधून दाखव जरा, मी दाखवतो त्यांना. बघू शकता गाडी कशी आहे, हे बघा. Hello guys, welcome to 09 blog. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज ब्लॉग. विषय काय होता, जरा कामाचं जरा नाही का.
अरे कहना क्या चाहते हो?
आता ब्लॉग येतीलच, तुम्ही ब्लॉग करा कंटिन्यू. तर आपण गाडी घेतली ती तुम्हाला दाखवली नाही गाडी. हो का, आपला यूट्यूबचा लोगो वगैरे इकडे टाकलाय, दाखवतो जरा इकडे. हा बघ, यूट्यूबचा लोगो वगैरे टाकलाय सगळं गाडीचा. आणि हे आपलं यूट्यूबचा तो फोटो आहे ना, तो आहे, दाखवतो जरा त्यांना, फोटो दाखवा. बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला पूर्ण गाडीचा लुक दाखवतो जरा इकडनं. या जरा आतमध्ये या, या जरा इकडं. हे बघा गाडी बघू शकता कशी आहे, बघू शकता गाडी. दाखव रे कशी गाडी. गाडी तुम्ही बघितली असेल. आतमधून दाखव जरा, मी
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दाखवतो त्यांना. बघू शकता गाडी कशी आहे, हे बघा.
हाँ भाई, कैसी लगी?
पूर्ण गाडी बघू शकता तुम्ही, हे बघा.
A few moments later.
So guys, तुम्हाला लोणावळ्यामध्ये यायचं असेल तर या महिना नाही का, ह्याच महिन्यात या, कारण की थंडी बिंडी मस्त आहे. वॉटरफॉल वगैरे चालू झालेत इकडं. मी जाणार आहे वॉटरफॉलला, वॉटरफॉलचा ब्लॉग येईलच. सो तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग. आणि तुम्हाला दाखवतो तो गणिव आहे, तोच माझा व्हिडिओ शूट करतोय आता सध्या. तर तिकडे जरा तो साईडला बघू शकता तुम्ही तिकडे बघा, तिकडे काय करतो काय माहीत. हवा खूप आहे, हवा म्हणजे खूप म्हणजे खूपच हवा आहे. बाकी वातावरण बघू शकता इकडं, एक नंबर ना वातावरण.
रस्सी जल गई पर बल नहीं गया.
कडक कडक. सो तुम्ही पण माझ्या ब्लॉग सोबत कंटिन्यू राहा. गाडी तुम्हाला दाखवतो पूर्ण कशी आहे गाडी ती, हे बघू शकता तुम्ही. गाडीचा आपला यूट्यूबचा लोगो बिगो आहे मस्त, बघू शकता इकडं समोरून गाडी कशी वाटते. हे बघा. तुम्हाला तुंगार्ली डॅम दाखवतो. गेल्या वर्षी पण तुम्हाला तुंगार्ली डॅम दाखवला होता, या वर्षी पण दाखवतो, परत दाखवतो तुम्हाला तुंगार्ली डॅम नाही का, कसा आहे काय आहे व्ह्यू वगैरे. आणि लोणावळ्यात असा एवढा चांगला व्ह्यू झालाय ना, बघू शकता तुम्ही. ते बघा कसला झालाय मस्त.
त्याने पण काम सोडलंय. तो होता खंडाळ्यामध्ये कामाला, त्याने कामावरती डायरेक्ट भांडणं बिंडणं केली. किती 4-5 बरोबर होते ना तुम्ही? <laughs> डायरेक्ट डायरेक्ट भांडणं बिंडणं डायरेक्ट. आणि बघू शकता कसं वातावरण, काय रे वातावरण कसं आहे, <laughs> एकदम भारी आहे. आणि मोरा असा धुक्का आहे ना, हे बघा तिकडे तिकडे धुक्का धुक्का बसलाय. कॅमेरा पाणी बी नाही आता ना, तर कॅमेरा पाणी आता जरा जरा. आणि धुक्का बघू शकता तुम्ही तिकडे कसं आहे धुक्का धुक्का. काहीच खतरनाक हा. चला चला कॅमेरा पाणी आला, चला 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 आता आतमध्ये चल. सो आता पहिला हँडब्रेक काढतो,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का, मेरा तोड़ अरे।
घेर पहिला घेर. चलो वायफर मारून पुढे थोडं नाही का. हा आता गाडीला पुढं टर्न घ्यायला लागेल पुढं, इकडे इकडे जागाच नाही ना, इथे एवढ्या पट्ट्यात बसणार नाही गाडी. आणि बाहेरचं गणी भाई वातावरण दाखव जरा, बाहेर म्हणजे नाही का पाणी पाणी आहे ना, पाऊस झालेला आहे. आणि आता चाललोय आम्ही वरती चाललोय आता. आता ब्लॉग करतो मी कंटिन्यू नाही का. लय लोक म्हणत होते की ब्लॉग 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 कधी येणार कधी येणार, तर आता ब्लॉगिंग स्टार्टच करतोय नाही का लय दिवसानंतर. ते बघा कॉलेजचे पोरं लपताय तिकडे, दिसणार नाही ते पोरं, नाही दिसणार ते तिकडे. कोण कोण आलंय कोण, जगदीश भाई. सो जस्ट आता गाडी वळून आलोय आम्ही, पण पाऊस काही थांबत नाही. हे बघू शकता तुम्ही, फुल पाऊस आहे फुल. इकडे तर दिसतच नाही काय, इकडं हाय आम्ही दोघ जण, बघू शकता. ओ भाई सीन सीन झाला असता आता खतरनाक,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
गाडी ठोकली असती पुढे. ते बघा गाडी काय ठोकली असती.
जर आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब. तर गाईज, हा ब्लॉग इथंच एंड करतो. तर हा ब्लॉग छोटासाच होता, जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.
Big thank you for being here.